पाण्यासाठी बिलगाव हेद्र्यापाडा येथील महिलांची जीवघेणी भटकंती पाणी असेल तर जीव मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना बिरसा फायटर्सचे निवेदन पाणी हेच जीवन आहे पाणी नसेल तर जीवन नाही पाण्याशिवाय माणूस जगूच शकत नाही याची खरी प्रचिती बिलगाव हेद्र्यापाडा येथील आदिवासी महिलांचा हंडाभर पाण्यासाठी डोंगर दऱ्यातला जीवघेणा प्रवास व भटकंती पाहून येते गर्भवती महिलासुद्धा पाण्यासाठी जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत धडगाव तालुक्यातील बिलगाव हेद्र्यापाडा गावातील रहिवाशांना जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाण्याची व्यवस्था करा अशी मागणी बिरसा पायट्रस नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी बिरसा पायट्रसचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा धडगाव बिरसा पायट्रसचे सुरतान पावरा बाण्या पावरा वागऱ्या पावरा कुशाल पावरा बिरसा पायट्रसच्या हाद्याचे सुनील मुसळदे बापू पवार चंद्रसिंग सोनवणे अंबर सोनवणे हिलाल पवार इत्यादी बिरसा पाटस कार्यकर्त्यांसह भारत स्वाभिमानी संघाचे प्रदेश महासचिव रोहितासवळवी जिल्हाध्यक्ष पंकज वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते नंद्रबार जिल्ह्यातील दडगाव तालुक्यातील बिलगाव हिंद्र्यापाडा अडीखुडीपाडा या गावामध्ये आजही स्वातंत्र्याची अठ्याहत्तर वर्षे सुद्धा या गावामध्ये शाळा नाही अंगणवाडी नाही वीज नाही पाणी नाही आणि मुख्य म्हणजे रस्ता नाही आजही आमचे आदिवासी बांधव या मूलभूत समस्यापासून वंचित आहे ही केवढी गंभीर बाब आहे आणि लाजीरवाणी बाब आहे आमच्या या जिल्ह्यामध्ये पेसा निधी असो किंवा इतर निधी असो करोडोंचा करोडोंचा म्हणण्यापेक्षा अब्जावादींचा निधी दरवर्षी येत असतो मग हा निधी जातो तरी कुठं हा प्रश्न निर्माण होतो बिलग्याव या हेंद्र्यापाड्यासारख्या या गावामध्ये अजूनही आमची लोक अशा मूलभूत सुविधांपासून वंचित असतील तर हा निधी आमच्या आदिवासी बांधवांपर्यंत खेडेपाड्यापर्यंत पोचतच नाही म्हणून आजही आमची लोकं विकासापासून वंचित आहेत म्हणून या गावामध्ये तातडीने रस्ता बांधण्यात यावा रस्ता झाला तर इतर सुविधा त्या गावामध्ये आपोआप येतील म्हणून आम्ही ज्या काही गावातल्या ह्या मूलभूत समस्या आहे त्या संदर्भात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना आमच्या आदिवासी संघटनांतर्फे निवेदनं दिलेली आहेत याबाबत माननीय या सीओ साहेबांनी तातडीने कारवाई करावी अन्यथा या गावातील ग्रामस्थांसोबत आम्ही आदिवासी संघटना जिल्हा परिषद नंदुरबार समोर तीव्र आंदोलन छेडणार आहोत जय बिरसा जय आदिवासी